काय आठ खरं म्हणजे काल रात्री उशिरा वल्लभ शेठ गेल्याची बातमी कानावर आली आणि काळजाचा ठोका चुकला गेले चाळीस वर्ष वल्लभ शेठ आणि माझे अतिशय जवळचे संबंध होते वेगवेगळ्या वळणावर वेगवेगळी नाती वेगवेगळे संबंध आमचे अनेक वर्षापासूनचे मला आठवतं एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते जेव्हा आमदार झाले त्यानंतर सत्याऐंशी सालापासून त्यांची माझी आजपर्यंत जवळची मैत्री मी दिलीपरावळसे पाटील बापूसाहेब मदन मा आणि वल्लभशाही आम्ही सगळेजण महिन्या पंधरा दिवसात एकदा मुंबईमध्ये पुण्यामध्ये तुमचं भेटणं व्हायचं गप्पा व्हायचं जेव्हा जेव्हा बाहेर जाण्याची संधी मिळायची पुण्याच्या बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर आवर्जून वल्लभ शेठ बरोबर असायचे इतकी आमची घट्ट मैत्री होती त्यांच्या जा जाण्यानं ना खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना असं खूप मोठा धक्का बसलेला आहे हे जरी हयात होते हालचाल जरी करत नसले तरी माणसाचं अस्तित्व व्यक्तीचं अस्तित्व हे मनाला कुठंतरी आधार देत असतं तसं त्या कुटुंबाला एक आधार देत होतो पण आता वल्लभ शेट हयात नाही ही कल्पना सहन करू शकत नाही आणि म्हणून त्यांच्या जाण्यानं तालुक्याला पुणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक खूप मोठं दुःख झालेलं आहे मी माझा परिवार माझं कुटुंब सगळेजण पुलपशेटच्या कुटुंबियांच्या या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना मातुल आणि त्यांचे सगळे बंधू सगळ्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद देऊ अशी मी परमेश्वर आधी प्रार्थना करतो ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा